बातमी आहे गणेशोत्सवासंबंधित. आता सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी यावर्षीच्या गणेशोत्सवामध्ये भारताने जगाला ऑपरेशन सिंदूरद्वारे दाखवलेली शक्ती आणि स्वदेशी वस्तूंच्या वापराविषयी जनजागृती करावी. गणेशोत्सव मंडळांनी प्रशासनासोबत समन्वय ठेवून हा उत्सव शांतता व उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करावा, असे आवाहन राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी बुधवारी केलं आहे. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी यावर्षीच्या गणेशोत्सवामध्ये भारताने जगाला ऑपरेशन सिंदूरद्वारे दाखवलेली शक्ती आणि स्वदेशी वस्तूंच्या वापराविषयी जनजागृती करावी. सार्वजनिक गणेशोत्सव निमित्त कायदा व सुव्यवस्था आढावा बैठकीत आज फडणवीस बोलत होते आणि त्यावेळी त्यांनी हे वक्तव्य केलं आहे. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी यावर्षीच्या गणेशोत्सवामध्ये भारताने जगाला ऑपरेशन सिंदूरद्वारे दाखवलेली शक्ती आणि स्वदेशी वस्तूंच्या वापराविषयी जनजागृती करावी, असे आवाहन राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केले आहे.